देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की, ही वाक्य मुंबईमध्ये शपथविधी सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उच्चारली आणि वडगाव मावळमध्ये कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आपल्या लाडक्या नेत्याची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याने कार्यकर्त्यांच्या आनंदोत्सवाला पारावार उरला नाही. यासाठी वडगाव मावळच्या पोटोबा महाराज देवस्थानच्या प्रांगणामध्ये मोठे स्क्रीनिंग लावून शपथविधीचे थेट प्रक्षेपण वडगावच्या नागरिकांना आणि मावळच्या सर्व जनतेला दाखवण्यात आले. भाजपचे शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमले आणि त्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा एकच जयघोष केला. भाजपचे कमळ चिन्ह असलेले चिन्ह, देवेंद्र फडणवीस यांची चित्रे आणि भाजप पक्षाचा ध्वज घेऊन भारतीय जनता पक्षाचे असंख्य कार्यकर्ते वडगावच्या पंचायत समिती चौकात एकत्र झाले आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा जय जयकार करीत एकमेकांना पेढे भरवले. तसेच वडगाव मावळ पंचायत समितीच्या चौकामध्ये फटाक्याची जोरदार आतषबाजी केली. त्यामुळे मुंबईत शपथविधी झाला आणि मावळात फटाके फुटले अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. कार्यकर्त्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येत साखर पेढे भरवून आनंद व्यक्त केला आणि जोरदार फटाक्यांची आतषबाजी केली. मावळ भाजपचे सरचिटणीस अभिमन्यू शिंदे, सोशल मीडियाचे प्रमुख अनंता कुडे, वडगावचे शहराध्यक्ष संभाजी म्हाळसकर, पोटोबा देवस्थानचे अध्यक्ष किरण भिलारे, युवा मोर्चाचे अध्यक्ष आतिश ढोरे, अमोल धिडे, संचालक मधुकर जगताप, माजी नगरसेवक विजय जाधव, शामराव जाधव, कुलदीप ढोरे, अमोल पगडे, विठ्ठल तुर्डे, संतोष भालेराव, श्रीकांत चांदेकर, रामदास बोऱ्हाडे या सर्व कार्यकर्त्यांनी वडगाव पंचायत समितीच्या चौकात एकत्र येत जोरदार जल्लोष केला आणि एकमेकांना पेढे भरवत देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा जोरदार जयघोष केला. या संदर्भामध्ये वडगाव मावळ आणि मावळच्या ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी सुद्धा विविध ठिकाणी जल्लोषात स्वागत केले. यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांना देवेंद्र फडणवीस पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाल्याने गगनात मावत नव्हता एवढा आनंद झाला आणि त्यांनी तो आनंद गावागावात वाड्या वस्त्यांमध्ये व्यक्त केला. यासंबंधीच्या विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.